येवल्यामध्ये कांदा निर्यात बंदीमुळे बाजारभावात प्रचंड घसरण झाली आहे आणि त्याविरोधात छावा क्रांती संघटना आक्रमक झाली आहे. कांद्याला योग्य बाजारभाव, अनुदान अशा अनेक मागण्या घेऊन छावा संघटना येत्या 8 फेब्रुवारीला येवला तहसील कार्यालयावर धडक मोर्चा काढणार आहे. सोलापूरच्या मंगळवेढा तालुक्यातल्या 19 गावांना सिंचनाचं पाणी मिळावं यासाठी शेतकरी आक्रमक झालेत, नाहीतर आगामी निवडणुकांमध्ये मतदानावर बहिष्कार टाकण्याचा इशारा त्यांनी दिलाय. 2009 पासून इथल्या गावाच्या पाणी प्रश्नावर राजकारण करत अनेकांनी आपली राजकीय पोळी भाजली, मात्र इथले शेतकरी अजूनही पाण्यापासून वंचित आहे. पश्चिम बंगालच्या मालदामध्ये राहुल गांधी यांच्या गाडीवर दगडफेक करण्यात आली. यामध्ये राहुल यांच्या गाडीची मागची काच फुटली. भारत जोडो न्याय यात्रेदरम्यानची ही घटना आहे. या प्रकरणामध्ये काँग्रेसकडून तीव्र नाराजी व्यक्त करण्यात आली. राहुल गांधींच्या सुरक्षेकडे जाणून बुजून पोलीस दुर्लक्ष करत असल्याचा आरोप काँग्रेसनं केला आहे.
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार यांनी इंडिया आघाडीवर निशाणा साधला. आपण सांगत होतो की हे नाव बरोबर नाही, आता बघा कशी स्थिती झाली आहे आणि अजून एकही काम त्यांनी केले नाहीये, आजपर्यंत जागा वाटप झालेलं नाही असं ते म्हणाले. तसंच आपण आधीपासून ज्यांच्यासोबत होतो पुन्हा त्यांच्यासोबतच आलोय, आता इथेच राहून बिहारचा विकास करू असं त्यांनी सांगितलं. केंद्र सरकारकडून 16व्या वित्त आयोग सदस्यांची नियुक्ती करण्यात आली आणि यामध्ये डॉक्टर निरंजन राजाध्यक्ष यांची वित्त आयोगाचे पूर्णकालीन सदस्यपदी नेमणूक झाली आहे. डॉक्टर राजाध्यक्ष हे अर्थ ग्लोबलचे कार्यकारी संचालक आहेत. अर्थशास्त्र, राजकीय अर्थशास्त्र हे त्यांचे आवडीचे विषय आहेत आणि या क्षेत्रात त्यांचा व्यापक अनुभव आहे. राज्यातील 50हून जास्त वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या बदल्या करण्यात आलेल्या आहेत. लोकसभा निवडणुकीआधी पोलीस प्रशासनामध्ये मोठे फेरबदल करण्यात आले आणि त्यानुसार नागपूरचे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांची पुण्याचे नवे पोलीस आयुक्त म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. तर पुणे सह पोलीस आयुक्तपदी प्रवीण पवार यांची नियुक्ती झाली आहे.